दूल्हा बन गया ओए, दूल्हा बन गया हमारा यार. विशाल भाई की आज एंगेजमेंट है, तो इसलिए हम हमारी गाड़ी सजा रहे. सो गाइज, विशाल भाई क्या बोलता है, आज तेरी एंगेजमेंट है. काय लाजतो येरडे यार का?
कुछ नहीं रे भाई.
भांगाची गोली बिली खाल्ली काय? निस्ता हसतो, निस्ता लाजतो बाई.
एवढ्या त्याला कबल नाही ना.
गाडी सजवायला घेतले कला. तर आमच्या विशाल भाईचा साखरपुडा आहे, तर आमच्या विशाल भाईच्या साखरपुड्याला सगळ्यांनी या, कारण की उद्या ब्लॉग पडल, परवा या, परत करू आपण.
हा, परत या, परवा परत या.
<laughs> आ हा.
सगळ्यांना आमंत्रण आहे.
कवडे भाई फुल बनवायला शिकला बोल ना.
जरा प्रेमात बनव ना.
प्रेम करता येत असतात, आज चार पाच आयटम असते आपल्या.
म्हणून तर तुला कोणी दिली नाही पोर.
<laughs> वा.
रंदा फिरवाच आहे.
रंदा फिरव.
तो गाइस, हमारे ब्लॉग में कंटिन्यू रहिए, क्योंकि आज हमारा विशाल भाई की एंगेजमेंट है.
अरे बाबा, इथं तो गुलदस्ता बसणार आहे.
जा ना, घेऊन ये मग. पप्पाला आवाज देता ना. जा पप्पाला बोलू.
तू काय, तू अख्खी गाडी सोडव, इथं फक्त फुलगुच्छ लावायचा आपल्याला.
विशाल भाईने बोलवलं.
<laughs> कमल का फुल.
कमल कमल.
तर मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आज आपण विशाल भाई, तर तुम्हाला जर विशाल भाईची बायको बघायची असेल तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा का.
कलर वेगळा घे ना. यो कलर
हा,
तुम्ही काय नुसते
इकडे घे.
आता सांगतो,
इथे घे तुम्ही.
ह्याच्यासाठी
वॉर्निंग देतो तुम्हाला.
सोला उभे आहेत का रे?
सोला उभेच का?
हा हा, वहिनीला बघायला कंटिन्यू राहा.
कंटिन्यू राहा रे. वहिनीला बघायला कंटिन्यू राहा.
यस यस, विशाल भाई बोलला ना, बरं आला. काय काय बोलतो?
सूरज बोलू काय मेवणी बिवणी पटवता का विशाल पाहिजे आपल्या?
डायरेक्ट लगीनच करी मेमणी सोबत.
तू नको, तू काहीच नको करू, दर्शन दे फक्त. अरे गाणं बोल ना.
दूल्हे की नहीं नहीं, दूल्हे की नहीं, सॉरी, दुल्हन की साली.
दुले की सालियो मग दुले किनारे आणि आपले Vishal
हाँ, sorry sorry, mistake, my mistake, my mistake. दूल्हे की सालियो, हरे दुपट्टे वालियो.
कसं का असं? आके हमको देख लो.
<laughs> मित्रांनो, चालू आहे आपली गाडी सजावट. यस गाईज, अपना आज विशाल भाई दुल्हा बनने वाला है.
अरे यो कलर संपला काय?
तर काय तुम्हाला रास मजा येईल, खरंच सांगता, रास म्हणजे रास.
डायरेक्ट सूरज सूरज
आपल्या ब्लॉगमध्ये खरंच जोडून राहा, कारण की आज जोडून अमावस्या आहे.
जोडून आमुषा लगेच असं I love you बोल.
I love you. आज कवडीची फुल सोय आहे म्हणून कवडीने काम करायला लागले.
हा, म्हणून कवडे जाम असतो आहे वाटते तुला आज काय बॉटल बिटल.
बॉटल आहे ना
<laughs>
स्टार्टिंगलाच आहे.
स्टार्टिंगला जे.
चलो. सो गाइस, हमारी तैयारी हो गई और ये हमारे सामने है दुल्हे साहेबा, दुल्हा साहेब. हे कसा हसतोय, नुसता हसतो. गोली बिली खाल्ली काय तुम्ही भांगाची?
गोली खाल्ले.
<laughs> हा?
निघतेच पायांतर.
डोक्याची गोली खाऊन चाललाय बाई.
डोक्याची गोली खाऊन चाललोय.
मित्रांनो चला, नवरदेव पण निघलाय आपला.
तर आता मी तुम्हाला काय सांगू, मी इतका नर्वस झालो का माझ्या आयुष्यात मी कधी नर्वस नाही झालो.
नको एवढा नर्वस हो भाऊ.
पाय बी कापायला लागल्यात माझे, पाय बी कापायला लागले.
बा काय करायला लागलाय? पाय कापायला लागले ते इथे निघला पण नाही अजून, पाय कापायला लागला. काय रे तुझी तयारी नाही?
काय बाबा तयारी करतो ना. हे चल
तयारी कर चल. असाच का तू?
मग भंगरी आपण.
<laughs> तो गाईज चला, आपल्याला आता जरा जायचं आहे विशालच्या तिकडं त्या घरी जायचं आहे. तर मित्रांनो आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. दुला साहेब तर तुमच्या समोर आहेत, विशालचे मित्र पण आहेत. चला चला भावानो, चलो.
हाय.
हे तुला भूत बनवला होता बाबा. चला <laughs> चलो गाईज, आता काय सगळ्या गाड्या निघल्यात, गाड्या घेऊन तयार.
मला नको बोलू.
आपला कसा जरा कामा तयारी बियारी असतात ना, म्हणून आपल्याला काय जास्त दाखवायला नाही भेटत. आता काय ह्या दाखवायचा का तयारी करायच्या. चला पाहुणे मंडळी वर्सेस ग्रामस्थ मंडळी, चलो निकल गए.
चलो
अभी थोड़ी देर में दूल्हा पहुंच जाएगा दुल्हन के पास.
चलो
दुल्हन के पास पहुंचते ही दूल्हे की खुशी देखने को मिलेगी.
चलो. हा काय गाईज, तुम्ही आता काय सांगू मी तुम्हाला, माझा पोटाला पण लागलं, तुम्ही पाहू शकतात. या दिप्याने काय केलं तुम्हाला काय सांगू आता मी.
विशालच्या चेहऱ्यावर खुशी आहे बाकी का? हा जाम खुश दिसतो.
अरे पोराव, कधी पण साखरपुड्याला जा असेल तर एक भांगाची गोळी खाऊन जा.
तर हसू येईल चेहऱ्यावर.
हा तर हसू माणूस हसणारा दिसला तर हसत, रडणारा दिसला तर रडत बसशील, पण त्यासाठी लिमिट मध्ये.
<laughs> तर मित्रांनो तुम्ही आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. का तर तुम्हाला विशाल भावाची बायको बघायची ना, बघायची ना, बघायची, मग राहा, कुठंच जाऊ नका. सध्या मी गाडी चालवतो हा का, लपडा होईल नाही तर. थांबा. तो गाईस तुम्ही बघत आहात आपला नवरदेव कुठे गेला? <laughs> नवरदेव गायब. हा आहे आहे आहे, नवरदेव त्याच्या मित्रांच्या जोडीला आहे सध्या.
हा
ठीक आहे, मस्त चिकणे होऊन आलेत सगळे. काय नाना, नानांनी गंध भारी लावला बाकी.
बोला. वारकरी संप्रदायाचा आहे ना तो.
हा ठीक आहे, ठीक आहे. आम्ही पण वारकरीच आहेत, वारकरी मालकरी. कुठे गेला कवडे भंगरी? <laughs>
कवडे भंगरी, कवडे भंगरीला घे पहिला.
आहे ना भाई. हा
कवडे भंगरीत दिसतो.
भंगरी नाही तो, सगळ्यात भंगरी आहे. हांडी वांडी फोडून टाकू याची.
सो गाईज जस्ट पोचले आपण.
इकडे ना,
तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचा सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत.
इकडे रे.
गाईच मग आता इथं पोचले, आम्हाला काय भेटेल का नाही?
नाही भेटणार काहीच, काहीच नाही भेटणार.
मग काय असा नवरदेव काहीच नाही भेटणार.
तुम्हाला काय पाहिजे सांगा. तुम्ही काय ही तर काय लग्न काय भोसकाला आलंस का काय? कवडे असं थांब, चिकन दिसते. ऐकलं.
अरे छपरी यायला सुधर सुधर जरा सुधर. यायला कुठं म्हणते लिंबा झाड नाही दिसला, चिंचा झाड नाही दिसला गेला.
मोबाईल 80,000 आहे, त्याला प्रोटेक्ट लावला ना.
अरे ये 5 रुपयाचे मोबाईल मी दोन वेळा फोडल्यात. तू मला सांगतो मोबाईल.
अरे जाटू 4 वर्ष आला मोबाईल वापरतो तो, तू त्याला आता डिस्प्ले टाकले चार तुम्ही डिस्प्ले टाकले त्याला.
चार मोबाईल फोडल्यात 80-80 हजाराचे. यो आपल्या आपली इथेच घाललो तो.
सो गाईज चला बघू, आता चालू होईल साखरपुड्याला तयारी. नवरदेवला सध्या रास फोन येतात. चलो सो गाय चलो, विशाल दुला आता चालले मांडवात बसायला नवरीच्या जवळ. अरे बाबा येतो का नाही आपला दुला, येतो का नाही? हा हो इकडनं इकडनं भाऊ. बाबा विशालची फॅन पेज बघा कसे मित्रमंडळ आहेत. <laughs> चलो गाइस, दूल्हा बन गया ओए, दूल्हा बन गया हमारा दोस्त.
मग आपला रुतबा नाही कमी झाला पाहिजे ना.
मागची पण घे.
चला दोन्ही नवरदेव
आला
पाटाच्या मागं जा, उजवा पाय पुढे टाका आणि मग बसा.
विशाल भाई भाई गेला मांडवान
अक्षत द्या हातात, नमस्कार करायला. दोन दाणे तांदूळ द्या, असं उडव.
उडाव
हा, उजवा पाय टाक पुढे, बस.
मस्त.
आता पाठबीट सरकव, कम्फर्टेबल बसून घे, रुमाल जवळ घे.
<laughs>
हा, तो चामडा नाहीये.
हो
बघू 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 इकडं.
हॅलो,
गाईज आपली पब्लिक बघा कशी मजा घेते लांबूनच
बोललो ना फोन नको करू.
लांबूनच शो. <laughs> काय बोला
हा हा,
ना. हे राहिले नवरदेव आणि नवरी, त्याच्या बाजूला दुसरे पण आहेत नवरदेव आणि नवरी
चालेल का तुझं?
ना. हा नवरदेवचं मम्मी पप्पा ना, आम्ही सांगत त्यांचं मित्र
तू कुठे गेली तिथं जा.
ना, ह्या सांगत त्या आमच्या वहिनी ना, मनीषा वहिनी ना, हे तर तुम्हाला पण माहित आहे साक्षी.
हा, तू कुठे गेली तिथं जा. फोन उचलता येत नाही ना आता, फोन नको करू. फोन उचलता येत नाही ना, फोन उचलू करू नको.
ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः.
नमः.
पाणी इथे समोर डिश मध्ये सोडा, तुमच्या समोर डिश आहे बघा. ओम गोविंदाय नमः. पुन्हा तीन वेळा प्यायचा दुयाचम्य. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः,
सरबत समजो पाणी पितो काय विशाल?
नारायणाय नमः. पाणी डिश मध्ये सोडा. ओम गोविंदाय नमः.
नमः.
जावई पाणी पिऊन जमले, सोडा. उजव्या हाताची करंगळी पाण्यामध्ये बुडवा. काय गरम झाले असेल ना, तापले असाल, जरा थंड करणं आमचं काम आहे. डोळ्यांना लावा.
बरोबर आहे.
नेत्र स्पर्शं समर्पयामि. आता पाठ सरळ करा.
हे दोघं कशाला आलेत? नाही सांगा, त्या करवल्या बघायला आलेत का काय? हा ये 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 दोघं सांगा, त्या करवल्या बघायला आलेत. बाबा वरती सगळा महिला मंडळ जमा आहे न मागं सगळी पब्लिक, ती पब्लिक जोड. विशाल भाईची फुल मजा घ्यायला घेतो. विशाल भाईला का आमच्या जमाने सांगा, त्या पहिल्यांदाच करायला लागलाय. मग लोक काय सतरा वेळा करतात. <laughs> भटजीनी रास मजा घेतली.
अंतर कर जरा, असे पाय ठेव असे.
विशालला हेडकवले सांगा, त्या हेडकवाय पिलेराला. हा आहे, ही आहे आमची वहिनी ना, हा आहे आमचा विशाल. कुठं आहे सांगा, त्या गायब. ही नवऱ्याची बुटा चोराला बघा. हा सांगा त्या काय, हा नवऱ्याची बुटा चोरस का तुम्ही? हा काय ग दीदी, होय होय सांगा, त्या नवऱ्याची बुटा चोरस. हा लाजच नाही ग, बुटा चोराला आलेत ना, मी देऊ का? हे बघ, हे माझे देतो, माझे घेऊन जा. <laughs> बुटा पलवाला आल्यात त्या.
बुट्या दिप्याकडे.
या सांगा त्या बुट्या नको, बुटा नको, या आमचा टोपशा घेऊन जा. <laughs> वा वा चलो. मित्रांनो इथं बसल्या बसल्या एक डायलॉग झाला.
बांगड्या घालायला घेतल्यात.
आमच्यातला एक पोरगा आज तिथं बसलाय, तो बघा बघून हसतो पण. <laughs> बरोबर आहे, बरोबर.
किती दुःख घेणार तो आता.
आता
दुःख झालाय.
स्वाहा उदाराय स्वाहा ब्राह्मणाय स्वाहा. दोन पेढे उचल इथे ठेव. तू एक ठेव, तू दोन पेढे तिथे ठेव, तू दोन पेढे इथे ठेव, मधल्या बॉक्स मधले उचल.
ना दोन पेढे आम्हाला द्या.
ए तू तुझा बॉक्स उचल, यांच्या कशाला उचल, दोन इथे ठेव.
<laughs> काय रे विशाल? <laughs>
दोन दोन ठेवा ना, जावाई काय बचत करता मग?
अरे
तुम्ही नवरा नवरी बसलात का नाही?
<laughs>
मग काय कंजूसगिरी, नवरा चिंगूस आहे असा
नाही नाही, दिलदार आहे, दिलदार आहे.
म्हणून पेढा उचलत नाही
2 लाखाचा मोबाईल घेऊन येतो.
तू असा नाही.
<laughs>
आता त्याला दिलदार व्हायला लागेल. नवरी बघा जेवण किती लागते.
हो नाही, घालल घालल, नवरा एकदम परफेक्ट आहे.
जो का पाठ नाही तर मला शिव्या द्याल नंतर.
नाही नाही, परफेक्ट, ओके ओके, बरोबर आहे.
ऐकून आलं का?
हा
म्हणजे आमची कीर्ती पोहोचलेली आहे.
हा, तुमची कीर्ती आमच्याकडे आलेली आहे सगळी.
हा मग टेन्शन नाही.
हा टेन्शन तरी बोला.
काय म्हणजे माझी कीर्ती तुला अजून गाजवायची असं?
ये ये पडके. हा युट्यूबला जाईल ना तुमची कीर्ती.
अरे बापरे, युट्यूबला टाकतोस नको रे, मग तर लोक यायची पण होतील.
हा नाही येतील.
नको, डेंजर वडजी.
<laughs>
धर तिकडं पास करून
पेढे इकडे नाही.
चला, चौघांनी उभं राहा.
हो पडतील पडतील.
असा घर खाऊ नको.
तू पण धरून ठेव ना, तिकडे बघा तिरकं.
आत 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 चेहरा दिसत नाही, चेहरा दिसत नाही.
चेहरा दिसला पाहिजे. अरे खायची घाई कसली,
अहो पेढा नाही, चेहरा दिसत नाही.
चेहरा दिसत नाही. मला वाटतं तुला पेढा दिसत नाही.
विशाल आत तोंड नको ना आता.
अरे गिफ्ट आहे तुमचं, तुमचं पण गिफ्ट आहे माझ्यावाला.
हा ओके.
बापरे, महा प्रायव्हेट गिफ्ट आहे, जाऊ दे. तुझं दे रे. आणि इकडे
हा हे मोबाईल दे, मोबाईल.
आता नवीन फॅशन आले, अंगठ्या नको मोबाईल द्या,
<laughs>
रात्रभर बोलता येतंय नाही का?
हा बरोबर आहे.
माझं काही म्हणणं नाही, सरळ दे ना, सरळ दे.
<laughs> विशाल फोटो, विशाल टाळ्या वाजवा. अहो पण ते करवले जाम तिथं चपल्या तिथे थांबल्यात, काय करायचं त्यांचा? <laughs>
ते खोल का बघू दे, खरंच मोबाईल आहे आतमध्ये का?
आहे मोबाईल आहे, मोबाईल आहे, मोबाईल आहे 100%.
आम्हाला चेक करायला पाहिजे ना, देताना काय गिफ्ट काय पण द्या, आतमध्ये काय बघायला नको.
आहे ना अहो नाही तो जत्रेतला, जत्रेतला तो. हॅलो टिली.
तुला युट्यूबला दाखवत आहे ना, लिंक दिली पाहिजे आम्हाला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा लिंक पाठवून ठेव मला.
लिंक पण रिपोर्ट नका मारू, नाही तर डिलीट करीन लागेल. तर तुम्ही बोलले तर डिलीट करीन, पण रिपोर्ट नका मारू.
हा तसं चालेल, मला आवडलं तर तुला मेसेज करीन.
हा तर डिलीट <laughs> आहे,
डिलीट. अरे अजून पण खोका आहे, आतला माल तर निघू दे.
बरोबर आहे. <laughs> हा हा
बघताय रे, निघू दे ना. अभी वो खुल नहीं रहा है, पेमेंट किया की नहीं?
किया है पेमेंट वेमेंट सब ऑनलाइन किया है. <laughs> हा थांब जरा, मोबाईल दाखव मोबाईल.
अजून पण कागदात दिसतंय मला.
हा आहे ना, 3 कॅमेरावाला आहे.
अरे वा, दाखव दाखव असा, अरे असा दाखव. हा
हा सिस्टमॅटिक. ओके फोटो फोटो.
चला, धन्यवाद. धर मोबाईल दाखव.
ए विशाल भाऊ, हा असा धर, धर ना, हात दे ना.
अगं मोबाईलचा कॅमेरा दाखव ना, ते बट्ट हात लावून ठेवला.
<laughs> एक मिनिट भाऊ, एक नंबर 3-4 घेतले फोटो. <laughs> चला
तर काय मोबाईलला डिलीट मारता एका 10 नाही काढशील.
हो बरोबर आहे. हा भाऊ आहे ना, तुला नाही घेतला तर व्हिडिओ अर्धी राहील माझी. हो कशाला?
पाहुण्यांना जेवायला उशीर होतो.
<laughs> बाबा लय बेकार बी लागल्यात. जेवायला भेटेल ना? हा आवा घालायला लागलेत. हा, ना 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 ना. बाबा सगळी जेवणाला एकदम टपून येत. मला वाटतं आता 4-5 दिवसाचं एकदा जेवण होईल. हा ठीक आहे ठीक आहे. सगळे जेवणाला रास म्हणजे रास टाकून येत. हे बघ ह्या आलकड बघ, ह्या आलकड बघ. बस बस जागा येतो बस बोलतो. ये तुला जा. आता नाही, आता नंतर. हो, इथे येऊन जेवण घेऊन जा आता. तर हे असेच बसले इथं. मी काय सांगतो, तिथं जाऊन जेवण घ्यायचंय. तुम्ही इथं बसल्यावर जेवण भेटेल का तुम्हाला? हा, जाऊन जेवायला घ्या ना. हे जा ना जेवायला घे ना जाऊन. उठले काय तुम्ही? जाऊन जेवायला घ्यायचंय तिथं.
हवा येत होती आईला जेवायला काय जेवू आपण घरी जाऊन.
वाटला नव्हता एवढं बेकार असेल. लपवतो काला मान. हा या या बघ. लय बेकार काम आहे बाबा. हा तर पोरीचा भाना घेतला काय? हे दोघींचा एक भाना घेतला.
हे बघ पोरला चालता मी.
नवरा बायको जोडीला सांगा एकमेकांना घास भरवा भरवी होऊन दे परत.
ए, नंतर मी येणार का जोडीला?
हो उरी गँग. तर गाईज आपल्या समोर आहे हावरी गँग. हो दीदी सांगा, त्या मटण खातेस का तू? हो बाबा काय तो भाना येऊ बघ. ये डांडा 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 डांडा. अपोजिट रजन रॅपिंगच्या क्षेत्रात या वाघाचं वजन. <laughs> हो सांगा त्यामुळे कुठल्या रे? हा हा शेल्टन, शेल्टनचा ना तू?
इथून चाच, इथून चाच.
हा तिथूनच. हा का? हो दीदी सांगा तुम्ही काही जाम जेवस? हा बाबा लय हसता ना. हा का? हो गाईज सब कुछ हो गया, सगळा झाला आपला विशाल भावाचा साखरपुडा पण झाला. आता निघतोय आम्ही गाडी बसून, कारण की काही गोष्टी जाम दाखवायच्या राहिल्या. पण ठीक आहे, जेवण वगैरे झाला सगळा एकदम ओके मध्ये झाला. निघतो आता आम्ही. हा चला टाटा. हो वहिनी टाटा करा ना. हो वहिनी टाटा करा ना आम्हाला पण टाटा. <laughs> चला गाईज निघूया.
किती पळाले.
चलो. माझ्यावरती जळणारे विरोधक अपोजिट रजन या रॅपिंगच्या क्षेत्रात या वाघाचं वजन. गाइस चलो नवरदेव निकल गया, अबे हम भी घर पहुंच गए. ये देखो अपना घर ना. आपण आता गाडी बंद करून भाऊ निघू, कारण लय वैतागले. हिच्या भन निघ जा तिकडं, झाला काम तुझा.
चलो गाईज, फायनली पोचल्या आम्ही घरी. नवरदेव कसा वाटतो तुला? नवरदेव कसा वाटतो तुला? नवरदेव आता जाऊ दे, नवरदेव आता घाम फुटलाय साप, त्याला नाही विचारलेला बरा नवरदेवाला.
इकडे ना.
माझा तर अवतार तुम्हाला दिसते लय बेकार मोकार. सो गाईज रुकियो अभी, क्योंकि आता झाल्यावर घरा. चल टाटा टाटा. <laughs>